बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आपण अंदरसूल येथून. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी थेट पुराच्या पाण्यात उतरून महिला भगिनींचे अश्रू पुसून त्यांना धीर दिला आहे. नुकसानीचा आढावा घेऊन केंद्राकडून देखील मदत मिळवण्यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन मंत्री छगन भुजबळ यांनी दिलं. राज्यात पावसानं हाहाकार माजवला असताना नाशिकमध्ये देखील अनेक गावांना पुराच्या पाण्याचा वेढा पडला आहे. येवला तालुक्यातील अंदरसूल या ठिकाणी कोळगंगा नदीला आलेल्या महापुरामुळे नदीने पात्र सोडून नदीलगत असलेल्या घरांना आपले लक्ष्य केले. अनेक नागरिकांचे संसार पुण्याच्या पुराच्या पाण्याबरोबर वाहून गेले. राज्यासह आपल्या मतदारसंघात होत असलेल्या नुकसानीबाबत आढावा घेण्यासाठी मंत्री छगन भुजबळ यांनी थेट मुंबईवरून येवला गाठत पुराच्या पाण्यात उतरून नागरिकांना धीर दिला. यासोबत मंत्री छगन भुजबळ यांनी एस के नाईनला विविध प्रश्नांबद्दल माहिती दिली. दरम्यान केंद्राकडून देखील मदत मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याची माहिती मंत्री छगन भुजबळ यांनी दिली आहे.
नाही, रडून काय होणार आहे? अख्खं जग बुडालं, तुझं काय रडून होणार बाई? नाही, जरा थांबा ना.
तर काय सांगाल, आपल्या मतदारसंघात पुन्हा अवकाळीनं?
हे बा, मी मतदारसंघातच नव्हे तर महाराष्ट्रातल्या सगळ्या अ, आमच्या सर्व अधिकारी वर्गांना पण सांगू इच्छितो, कार्यकर्त्यांना आणि सर्व जनतेला. मग एक म्हणजे जे आहे आपत्ती व्यवस्था स्थापन याच्या खाली जे आहेत जे जे अधिकारी आवश्यक आहेत त्यांनी ताबडतोब आपापल्या जागेवर जायला पाहिजे. आज रविवार असला तरी काही ठिकाणी मला आनंद आहे की या ग्रामीण खालच्या भागामध्ये जे आहेत, म्हणजे खालचे अधिकारी जे आहेत ते सगळे रात्रभर तिथे काम करतायत. मग ते पोलीस असतील, ते रेव्हेन्यूचे असतील, सगळे. परंतु त्यांचे जे प्रमुख लोक जे आहेत त्यांनी या सगळ्याचा जो आहे आढावा घेऊन मदत करायला पाहिजे. काही ठिकाणी जे आहेत एन डी आर एफचे लोक पाहिजे. काय आले, आम्ही ताबडतोब प्रयत्न करून आले. पाणी एवढं आहे की काय विचारू नका. रात्रभर इथे पाऊस म्हणजे ढगफुटीच झालेली आहे वरच्या भागात आणि ह्या भागात सुद्धा. फक्त इथेच नाही, अख्ख्या नाशिक जिल्ह्यात आणि दूरवरपर्यंत. दोन चार पाच गोष्टी महत्वाच्या आहेत की अशा वेळेला हेड ऑफिसमध्ये प्रमुखाने हजर राहणं हे महत्वाचं आहे. आपापले जे लोकप्रतिनिधी काम करताय. त्यानंतर जे धान्य जे मी वाट आम्ही वाटण्याचं जो सांगितलेलं आहे, दहा किलो गहू, दहा किलो तांदूळ. जर गहू नको असेल तर तेवढा तांदूळ त्यांना देण्यात यावा. त्याचबरोबर सर्व जिल्हाधिकाऱ्यांना माझं सांगणं आहे की ताबडतोब नुसतं गहू तांदूळ घेऊन काही होणार नाही, म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या त्यांच्या पातळीवर ज्या ज्या कुटुंबांना ही मदत जाते त्यांना तीन किलो डाळ जी आहे ही मार्केटमधून खरेदी करून ताबडतोब वितरित करावी.
त्याचबरोबर हे जे पाण्यामध्ये अडकलेले जे आहेत लोक आहेत, घरदारं जे आहेत, त्यांना ताबडतोब कुठे शाळा आहेत, कुठे इतर मंदिरं असतील, अशा ठिकाणी हलवणं सुद्धा गरजेचं आहे. आणि आपत्ती व्यवस्थापनाखाली जे जे काही तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे ते सगळं काही तुमच्याकडे माहिती आहे सगळ्या अधिकाऱ्यांनी, त्याच्यानुसार सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे. ही परिस्थिती गांभीर्यपूर्वक परिस्थिती अख्ख्या महाराष्ट्रात निर्माण झाली. आपल्याला आता या संदर्भामध्ये आपण सगळ्यांनी एकमेकाला मदत करायला पाहिजे. लोकांचे जीव वाचवणं ही प्राथमिकता आहे, त्याचबरोबर त्यांना मदत सुद्धा ताबडतोब मिळाली पाहिजे. त्यासाठी जी जी मदत आपल्याला करता येईल ती सगळ्यांनी एकमेकाला करायला पाहिजे.
नमस्कार येवलेकरांना, अवधूत डेव्हलपर्स तुमच्यासाठी घेऊन आले आहे पाच एकर मध्ये शंभर प्लॉटचा भव्य लेआउट, तसेच उपलब्ध सुविधा, प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा, वास्तुशास्त्रानुसार प्लॉट रचना, आकर्षक भव्य प्रवेशद्वार, अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम व पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, तसेच प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन, चोवीस तास लाईट, स्वतंत्र डीपी युनिट व स्ट्रीट लाईट, लँडस्केप गार्डन व संपूर्ण लेआउटला वृक्षारोपण, लहान मुलांसाठी प्रशस्त प्ले एरिया व ओपन ग्रीन जिम, सिनियर सिटीजनसाठी सिटिंग एरिया व गुंतवणुकीची संधी. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमच्या स्वप्नातील घर व प्लॉट. नगर मनमाड हायवे लगत निसर्गरम्य वातावरणात सर्व सुविधायुक्त टाउन प्लॅनिंग, अंतिम मंजुरीसह residential N A plot. Address: Surya lawn समोर, नगर मनमाड रोड, बाबुळगाव खुर्द, येवला.